मित्रो, आता नुकतेच एक पेशंट आले होते, तर त्याने लक्षणं त्यांची सांगितली की मला अशी भीती आहे की मी आत्महत्या करेन की काय, माझ्या हातून चुकून स्वतःची आत-, हत्या होईल, अशा प्रकारची त्यांच्या मनामध्ये भीती. त्यांच्या एका मित्राचा मृत्यू झाला होता, तेव्हापासून त्यांच्या मनामध्ये ही भीती. आणि लेटेस्ट काही दिवसापूर्वी त्यांनी टी व्हीवर सावधान इंडिया किंवा क-, क्राईम पेट्रोल सारखा एखादा कुठला तरी सीन बघितला आणि त्याच्यामध्ये तो मनुष्य माणसाला मारून त्याचं मटण खात होता. तर त्या-, त्याच्या मनामध्ये आता ही भीती बसली की मी एखाद्याला मारीन काय, खून करीन काय, त्याचं मांस खाईन काय, अशा प्रकारची भीती ही लक्षणं सांगत होता. मग त्याची डिटेल हिस्ट्री घेतल्यानंतर मला कळालं की त्याला अशा प्रकारचा प्रॉब्लेम दोन हजार सोळा साली पूर्वी पण झाला होता आणि त्यावेळेला त्यांनी, अ, काहीतरी मेडिटेशन वगैरे प्रयत्न केले, सी बी टी वगैरे काउन्सिलिंगची टेक्निक वापरले आणि त्यावेळेला ते कमी आलं. पण दोन हजार बावीस साली, अ, पुन्हा काहीतरी घटना घडली आणि त्याच्यातून त्यांनी मग पुन्हा हा अशा प्रकारचा त्रास चालू झाला. आता यासाठी त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी ट्रीटमेंट घेतलेली आहे. सध्या पण कुठेतरी त्यांचे औषधोपचार चालू आहेत, पण इतके वर्ष औषध घेतल्यानंतर त्याच्यातून काही रिझल्ट त्यांना विशेष काही येत नाही आहे, टेम्पररी बरं झाल्यासारखं वाटतंय आणि म्हणून ते माझ्याकडे आले होते. मित्रो, अशा प्रकारचा मानसिक समस्या बऱ्याच लोकांना आपल्याला बघायला मिळतात की, अ, वाईट काय तर होईल अशी भीती वाटणे. मी यापूर्वी सुद्धा असे भरपूर व्हिडिओ बघ-, बनवलेले आहेत की ज्याच्यामध्ये मनामध्ये शंका येत असते. बऱ्याच वेळा अशा प्रकारचा प्रॉब्लेम मेंदूमध्ये केमिकल इम्बॅलन्सिंग झाल्यामुळे होत असते, पण त्याचं रूट कॉज हे मनामध्ये असते. लक्षणं ही तुम्हाला शरीरामध्ये दिसतात, मूळ मनामध्ये आहे आणि बरं होण्याच्या प्रोसेसमध्ये मनाला, विचारसरणीला, मेंदूला सगळ्या पॅरामीटरवर आपल्याला बरं व्हायला पाहिजे. अशा प्रकारे काही लोकांना हे अनुवंशिक असते, आधीच्या पिढीला कमी प्रमाणात असते. शंका घेण्याची सवय किंवा अतिचिंता काळजी करण्याची सवय त्यांच्या आईला होती. अशा प्रकारे काही लोकांचं अनुवंशिक असते, तर काही लोकांचं इतर भरपूर वेगवेगळी कारणं आहेत की त्यामुळं अशा प्रकारच्या समस्या, अ, जाणवत असतात. मित्रो, या सगळ्या पॅरामीटरवर योग्य वेळेला योग्य पद्धतीने उपचार झाला तर अशा प्रकारचे मानसिक विकार सहजपणे बरे होत असतात.